टाकला होता. भूक लागल्या ठीक आहे चांगलं. चला वड्याचे पाणी का. Welcome to live chat member. आता हा वडा पलीकडून दररोज येणं जाणं आपलं. थांबा खाली पाहू द्या इच्छू वाटायचं. यांना कोंडा सगळे राहते इथं. त्या बेंडकीनं उडी मारली आता ते. तर आपल्याला असं सरळ जायचं तर डॉक इतकं पाणी डायरेक्ट. तर ते समोरून असं येऊन या इथून असं समोर तिकडून खाली इकडे येणं पडतं. तर त्यो जो म्हणतो साप एक काय चमकू राहिलं. सापाचे बहुतेक पहा मग देईन. आणि आपल्याला स्पेशल रोड करायचा तर ह्या साईडनं पण वडा आहे एक आणि ह्या साईडनं पण एक वडा आहे. आणि पाणी बा कसं आहे, नितळछार पाणी. दैनी शेतकऱ्याची. नितळछार पाणी पण. अरे इथून इथं रस्ता करायचा, मग इथून डबल त्या तिथून तिकडे रस्ता करायचा. समोर येऊ नाही शकत डायरेक्ट सरळ. आणि याच्यात जर समोर कधी गेलं तर कमीत कमी डॉक इतकं पाणी. आणि याच्यातून बैलगाडी नेल मध्ये व्हिडिओ काढला होता पण बहुतेक यूट्यूबवर टाकला नाही.
पहा. आता ह्यो एक समोर इकडं वाडा जायले आणि ह्यो इकून जायले. याच्यातून एक एक कधी वाडा आपल्या याला असताना तर आपण डायरेक्ट स्वतःचा रोड करून घेतला. भूक लागली पण शेंगा आहे मस्त. शेतात असंच असतं, भूक लागली की ती खायला राहतं. माझा एवढा आहे, ह्यो समोरून येतो आणि तो तिकडं जातो. या बा पाणी त्याला तरी आमच्या इकडे एवढं जर क पाणी पडेल मे मध्ये पडेल बघ तर पाणी चांगलं जोरात. हे बापलं निसर्गरम्य वातावरण. आपलं ट्रॅक्टर दाखव तुम्हाला कसं आहे. ट्रॅक्टरचा एक व्हिडिओ टाकेल वाटतं ना आपलं ट्रॅक्टर दाखवत कसं वक्कर आणून घेतात त्याच्यावर. सर किंवा एक बोन लागला अजून एक दोन आहे लागत ना मला मन. जपान लावेल बाबा येईल की जपान याला उपटून बाबा. शेंगदाण्यात झाड कमी पण एवढं नाही त्याला, दोनच शेंगा यायले वाढून त्याच्या अजून. पा खायला भेटतं शेतात काही की.
हॅलो, हाय. अबा आपण तणनाशक आणले. हे आता जळू राहिलं थोडं, नॉर्मल नॉर्मल जळू राहिलं. हे बा, हे सुकलं लगे. तुम्ही म्हणत नाही गवत कस काय याच्या खाली पाईपलाईन ती बघची. हे बा पाईपलाईन येतो ते, त्याच्यामुळे तिथं गवत येतं, त्याच्यावरून चालवल्या जात नाही काही नाही. बरीच सरकी थ्रिप्स पंधरा दिवसात जास्त वाढलं होतं थ्रिप्स. आपण त्याच्यावर परफेक्ट सुपर औषध घेतलं, स्प्राईट मारले आणि अजून आदामा म्हणून एक औषध आहे बघा. ही दरवर्षी सरकीवर सरकी राहते म्हणून एवढी लहान आहे. पण शेणखताचा फायदा तुम्हाला दाखवतो मी. एक सरकी किती भारी होईल आपली शेणखत. ते तिथं ढोरं बांधत होतं आपल्या आपल्याला हे समोरचं वावर काढणे आता. वड्यामुळे जमत नव्हतं, आता वडा होईल पहिले त्या वड्यानं सगळी रस्त्याचं हे करून टाक. आपलं स्टार्टर इथं आपला बोरचं पाणी दाखवतो तुम्हाला एकदा. उन्हाळ्यात पण उपसत नाही ते, देवाची कृपा. बोरपाशी जाता येत नाही आहे पण.
हा इथे एक बोर आहे पहा आपला. याला आम्हाला चालू करायची गरजच पडत नाही सहज. तेव्हा पाणी दिसत असं ना, थांबा. हा ते थोडं नॉर्मल चमकत. हा थोडं नॉर्मल नॉर्मल करू राहिलं ते. तर ह्यो इथं आहे ह्या बोरचा, आणि इथं ब्रो बोर आहे ह्यो समोर एक, त्याच्यावर बोर पडली ती मागं हवा आली तिथं काढून घेणे. तर ह्या बोरचा ते डबा आहे आतमध्ये, पलीकडून झाले जातं का त्याच्यावर सगळी काठीच पडेल. नेमकं अंतरच पाहतो मी किती, त्याच्यात आपण मोटर टाकेल नाही अजून. हे पहा पलीकडून येता येतं काय म्हणून. त्या बोरचं अंतरच पाहतो मी किती आहे, तरी त्या बोरला कमी पाणी आहे या समोरच्या, आणि या बोरला लय पाणी. पाणी म्हणजे उन्हाळ्यात पण उपसत नाही. हे आपण कलमी लावेल, कलमीवर बी झाड हे चढ राहील गेलं. राऊंड फाडणं पडतं त्यांच्यापेक्षा एकदा. हे बघ इथे वाऱ्यानं उपसून डायरेक्ट त्या बोरवर पडली. एक तर डायरेक्ट मोडूनच पडेल तिथे. ते बोर आहे त्या बोरचा आणि ह्या बोरचा अंतर पहा मग किती, तर ते समोरच्या जाळी ते बोर तरी हा कंटिन्यू चालतो तिकडे हौदात. तेव्हा समोर आपला मोठा लट हौद आहे, सीडपेक्षा मोठा हौद आहे. बस असं मन शांत राहतं शेतात. आता ह्या तुम्हाला मी म्हणलो नाही की बेवड बदलेल नाही म्हणून आपण बेवड म्हणजे ती एक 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 जागेवर दो दरवर्षी सरकी घेतल्यामुळं ही अशी सरकी, आणि ह्या बाई ही बा सरकी केवढी इथं पायी सरकी. म्हणजे हिचं जर आता शेंडे कधी कापून टाकले तोडून टाकले तर जेव्हा माल फिक्स होईल का तो लागून जातो डायरेक्ट.
ते शेणखताचं शेणखत टाकायचंच, पण शेणखत डायरेक्ट असं नळींनी टा यानं नाही टाकायचं, वावरामध्ये पांगवायचं नाही. नुसतं नळी आतर आपली नळी ज्या दरवर्षी ज्या जागेवर असली त्या जागेवर, आणि मग त्या नळीला टाकत यायचं खाली, जेवढं अंतर असलं तेवढं. आता हे समजून घ्या, हे तास आहे ना, आता हे तास आहे, आता या बाई शेणखताच परिणाम पाय शेण आणि सरकी बाकी एवढी, आणि समोरची याची याच्यावर लावेल ते आपण दरवर्षी सरकी लावतो त्या जागी. तर पहा ही सरकी पट्टी मिळेल डायरेक्ट आता. आणि ह्या आता ही नळी ना, ह्याच नळीला जर आपण शेणखत टाकलं त्याच ठिकाणी तर हे शेणखत झाडालाच लागन, असं झाडाला इथं इथं एवढ्याच जागेत हे शेणखत लागन झाडाला. ह्या इकडं मधात फट्टी, आपल्या फट्टीमध्ये गवत उगणार नाही. शेणखताचं सगळ्यात बेकार काम म्हणजे ते गवत जास्त उगवतं. पहा आता ही बाई इकडं फट्टी मिळेल नाही अजून, उद्या वखर नाही इथं. हे बस शेणखत, शेणखतच फायदा राहतो लई. हे बा आपली झाडं सुकू राहिली आता, तणनाशक मारेल त्याच्यावर. आणि हे बा आपला ट्रॅक्टर, ट्रॅक्टर ट्रॅक्टर क्लिअर आहे अजून मी. आता ह्या बा त्याला जाळी लागत आली आहे एका ठिकाणी इथं, पण याला जर नगदी कधी आपण हे लावलं, बॅटरी टाकली, बॅटरी काढून ठेवली डिस्चार्ज होती म्हणून. आता याच्यामध्ये इथं लिहिल पण नाही किती मधला ट्रॅक्टर आहे. याच्यामध्ये नुसतं बॅटरी टाकली तेव्हा लगेच क्लिअर घोडा बनून जातो. पहिल्याच सेल्फमध्ये मी टाकन नाही, एखाद्या वेळेस कधी चालू केला ना बॅटरी काढून तर एक एकशे टक्का व्हिडिओ टा टाकन मी त्याचा बॅटरी टाकताना. ट्रॅक्टर पाहिलं झटक्यात चालू व्हायला पाहिजे डबल. हा वगैरे आहे म्हणजे हाच आपला ट्रॅक्टर प्रत्येक काम करतो डबल शेतीतलं, फक्त आपण रोटानी टाकेल त्याला, बाकी नागर आहे वखर आहे सगळे आपल्याकडे. त्याच्यावर लिहिल नाही, तुम्हाला दाखवायला तर किती मारलं ट्रॅक्टर आहे. हम्म. चिखलीवरून गेले बा.
फोन नंबर हे यांची आयशर ट्रॅक्टर पण कोणाला Eicher tractor, Eicher company tractor आवडतं ते सांगा. एकूण एक केलं, इकडून तेवढंच लिहिले आपलं पाहिजे. म्हणजे आपलं ट्रॅक्टर किती वर्षाचं ते तर कळेल. म्हणजे आपण दुसरं ओनर याचे. एक होती एक पट्टी म्हणा. असं त्याच्या एखाद्या ठिकाणी लिहिल किती मधलं ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर ना कुठं आहे पण. बाकी पहा आपला शेतातला यू यो म्हणते निसर्ग बा, यू जाऊ द्या चुलीत. सूर्यदेव मावळाला आहे आता. आता किती वाजले पहा, सहा दहा झाले. दूध गीत काढणं आपल्या ढोराला भेटायचं का तुम्हाला? आपल्याकडे चार पाच गाई आहे, एक कारोड याच्यात, बाकी ही बा आपली डार्जी, ती पा डार्जी कशी भारी का, घाबरती पण तिला माणसाला. शेतातलंच आहे ना ते, याच्यात गावात गरज पडत. डार्जी नाव आहे डार्जी. आपली सुझुकी बा म्हणत असताना काय नाव होतं बाबा भारी भारी. हे बा सुझुकी, सुझुकी सुझुकी ऐकत नाही माणसं. गुतेले या बा यो नागर त्याचा पलटीस नागर डबल बारचा आहे. या बा पलटीचा नागर आहे बाराचा. गुलाबो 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 नाव आहे गुलाबो. ही गुलाबो. आणि ह्या आपल्या म्हणजे आंदन दिली, आंदन ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे. पहा गाय कशी अजून बी आंदन भेटेल लय दिवसाची लगे बरी आहे तरी. तिचा कमीत कमी नाव बाप्पालाच माहिती. यो पा तो वाडा त्या असा इथून येईल असा इथं, म्हणजे आपल्याला चारी बाजून वडीची निसते निसते वडे निसते वडे.
मी समोर जांभूळ, गुलाबो, ती काकाची विहीर. यांना न्यायचं आता आतमध्ये तिकडं आपल्या सीडमध्ये. सीड चांगलं आहे का आपल्या समोरचं? काही नाही. हा, काही नाही. झाले का मिरच्या तोडणं? हा, माळावर जायला होतं ना आज औषध आणायला. हो, परफेक्ट सुपर. थ्रिप्सचं ते अजून एक कोणतं होतं पा, ते आदामा होतं एक.
आधीच पडला होता काय तुमच्याला आपण जायचं.
आपण मारलेच नंतर पाडलं देऊ लगे. ती पहिलं औषध आणलं का?
नाही ना, गेल्यावर आम्ही गेलतो ना आणि आम्ही तेव्हा नव्हता.
हा, नंतर पाडच ते मग.
नंतर पडेल जास्त पडेल होता जरा.
आणलं त्याच्यावर औषध देईन ते दोन तीन दिवसानंतर रिझल्ट अजून.
हा.
दोन तीन दिवसानंतर रिझल्ट देईन ना.
हा.
हम्म.
पुन्हा एकदा मारायचं.
हा ना, आता पाहू ना, आता रिझल्ट देईन ना ते निन्न चालू आहे आता.